संजय भाऊ, काय सांगणार, आज या ठिकाणी जागतिक योग दिन हा साजरा करण्यात येतो हा सर?
जागतिक योग दिन हा पूर्ण आंतरराष्ट्रीय स्तरावर हा साजरा करण्यात येतो आहे. आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जगाला दिलेली ही मोठी भेट आहे, ज्याच्या माध्यमातून आजचं जे युग आहे हे सगळं धकाधकीचं जीवन, कॉम्पिटिशनचं सगळं जग आहे आणि या कॉम्पिटिशनच्या जगामध्ये लोकांना स्वतःसाठी श्वासाकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही. आता पाहतोय आपण की युद्धजन्य परिस्थिती आहे, म्हणजे सगळेच लोक तणावाच्या खाली असतात. अशा तणावाच्या परिस्थितीमध्ये जर स्वतःला थोडासा रिलीफ द्यायचा असेल, स्वतःच्या माइंडला थोडासा रिलीफ द्यायचा असेल तर योगासारखा दुसरा पर्याय नाही आहे. हे मोदीजींनी जगाला दाखवून दिलेलं आहे. म्हणजे स्वतःच्या उदाहरणावरनं त्यांनी जो व्यक्ती 18-18 तास काम करतो त्याचं 18 तास काम करण्यामागचं जे रहस्य आहे ते त्यांनी जगाला दाखवलं आहे की मी योगा करतो, तुम्ही योगा करा तर तुम्ही फिट अँड फाईन राहाल आणि जगासाठी काम करू शकाल.